महायुतीच्या प्रमुख नेत्यांमध्ये फोनवरून चर्चा झालेली आहे. तेवीस तारखेच्या रात्रीच महायुतीची बैठक होणार आहे. लाडक्या बहीण योजनेचा फायदा होणार असल्याचीही नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे. महायुतीचं स्पष्ट बहुमताचं सरकार येईल असा त्यांचा विश्वास आहे आणि याच अनुषंगानं चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. तर आपण पाहतोय तेवीस तारखेला महायुतीची बैठक होतीये आणि महायुतीला विश्वास आहे की यावेळी महायुतीची सत्ता जी आहे ती स्थापन होईल आणि महायुतीचाच मुख्यमंत्री होईल. तर आपण बघतोय आहे जे कल आलेले आहेत वेगवेगळे एक्झिट पोल्सचे, त्यानुसार काटेकी टक्कर जरी असली तरी कुठेतरी महायुतीला झुकतं माप दिसतंय, महायुतीकडे कल वळताना दिसतोय. त्यामुळे महायुतीचं सरकार स्थापन होईल असा विश्वास देखील महायुतीच्या नेत्यांमध्ये आहे. आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत आहेत. रोहन, आपण बघतो आहे की जे एक्झिट पोलचे आकडे होते कुठेतरी महायुतीचं सरकार येईल, जरी कट टू कट आकडे असले, काही फार मोठी तफावत ही महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये नसली तरी देखील महायुतीच सत्ता स्थापन करेल असे अनेक दावे देखील करण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर स्वतः भाजपचा जो इंटरनल पोल आहे, जे त्यांचं आकलन आहे त्यानुसार देखील भाजप सत्ता स्थापन करत आहे, महायुतीचं सरकार येत आहे असा त्यांचा विश्वास आहे आणि त्याच अनुषंगाने ही बैठक होऊ घातलेली आहे. रोहन,
वृषाली, अगदी बरोबर आहे. खरं तर महायुतीच्या सगळ्याच नेत्यांना जे आहे ते प्रचंड आत्मविश्वास आहे, तो म्हणजे राज्यभरामध्ये ज्या पद्धतीने मतदानाचा टक्का वाढला आणि त्या वाढलेल्या टक्क्याचा फायदा जो आहे तो महायुतीच्या बाजूने होणार आहे, अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो महायुतीच्या सगळ्या नेत्यांना असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याच अनुषंगाने आज जी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांची जी फोनवरून चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या माध्यमातून हाच विश्वास जो आहे तो या सगळ्यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा जो आहे तो मोठा फायदा महायुतीला होताना पाहायला मिळतोय, कारण का जी टक्केवारी वाढली त्यामध्ये महिलांचा देखील मोठा वाटा जो आहे तो आहे आणि त्यामुळे या सगळ्याचा फायदा जो आहे तो महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये होणार असल्याचा विश्वास जो आहे तो या सगळ्या महायुतीच्या सर्वपक्षीय नेत्यांनी या बैठकीमध्ये, वरिष्ठ नेत्यांनी या बैठकीमध्ये केलेला पाहायला मिळतोय. महायुतीतील वरिष्ठ नेत्यांनी जे आहे ते फोनवरून चर्चा झाल्यानंतर जय महाराष्ट्राला याबाबतची माहिती जी आहे ती काही वेळापूर्वी दिली आणि याच्या माध्यमातून तेवीस तारखेला रात्री जी आहे ती महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक देखील मुंबईमध्ये पार पडणार असल्याची माहिती या वरिष्ठ नेत्यांनी जी आहे ती आपल्याला दिलेली पाहायला मिळते. आज फोनवरून प्राथमिक चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये विविध जागांवरती जो आहे तो कौल घेतला गेला आणि त्याच्या माध्यमातून एक विशिष्ट आकडा देखील आपण पार करू शकतो, मॅजिक फिगर आकडा आपण पार करतोय आणि आपलंच सरकार याच्या माध्यमातून जे आहे ते महाराष्ट्रामध्ये स्थापन होतंय याचा आत्मविश्वास या सगळ्या नेत्यांना.
नक्कीच रोहन, किती किती विश्वास आहे महायुतीच्या नेत्यांना की ते दीडशे ची फिगर पार करू शकतील? एकशे साठ पर्यंत जाऊ शकतील असा दावा थोड्या वेळापूर्वीच जय महाराष्ट्राशी बोलताना केशव उपाध्ये यांनी देखील केला होता. तर कुठेतरी एकशे साठच्या पार यावेळी महायुती जाऊ शकेल असा विश्वास दिसतोय महायुतीच्या नेत्यांमध्ये.
ऋषाली, नक्कीच हा आत्मविश्वास जो आहे तो या सगळ्या भाजपच्या आणि महायुतीतील वरिष्ठ नेत्यांना असलेला पाहायला मिळतोय. कारण का एकशे साठ हा आकडा गाठण्यासाठी कठीण मेहनत जी आहे ती या सगळ्या महायुतीतील पक्षांनी केलेली पाहायला मिळते. कारण का मॅजिक फिगर गाठून त्यांना पुढे जे आहे ते जायचं होतं आणि त्या ज्या अनुषंगाने कामकाज देखील या सगळ्याच्या नेत्यांनी केलेलं पाहायला मिळत होतं. परंतु तेवीस तारखेला दुपारपर्यंत जी आहे ती ही संपूर्ण आकडेवारी आपल्या.
नक्कीच नक्कीच धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.